आपण याच्यातला जो पहिला चॅप्टर आहे त्याला आपण असं म्हटलेलं आहे the ambassador of Indian culture, आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं कार्य आपण दिलेलं आहे. पण मला असं वाटतं की याला आपण असं देखील म्हणू शकतो की the ambassador who rebuild the monuments of Indian culture. कारण भारताची जी संस्कृती आणि सांस्कृतिक मूल्य, भारताच्या संस्कृतीचे जे विविध अंग होते हे विविध आक्रमणांमध्ये नष्ट करण्यात आले होते. त्या सर्वांचं पुनर्निर्माण करणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर होत्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं भारताच्या इतिहासामध्ये हे जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपण कधीच विसरू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो शौर्याचा आणि न्यायाचा विचार समाजापुढे मांडला की राजा हा न्यायप्रिय असला पाहिजे आणि समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना सोबत घेऊन चालणारा असला पाहिजे, सर्वांची काळजी करणारा असला पाहिजे, अशा प्रकारचा जो विचार होता त्या विचाराला पुढे नेण्याचं काम हे अहिल्यादेवींनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये केलं. आणि म्हणूनच आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण श्रीमंत योगी म्हटलं आणि अहिल्यादेवी यांना पुण्यश्लोक आपण म्हटलं. पुण्यश्लोक ही लोकांनी त्यांना दिलेली पदवी आहे. मला असं वाटतं की यांच्या जीवनामध्ये बघितलं, आजही आपण महेश्वरला गेलो तर जी काही राजधानीची अवशेष त्या ठिकाणी आहेत, अतिशय सुंदर अशा प्रकारचे घाट आपल्याला पाहायला मिळतात, इमारती आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आपण एका खोलीमध्ये जातो जिथे सांगितलं जातं की अहिल्यादेवी इथे राहायच्या. म्हणजे एवढ्या 28 वर्ष एवढ्या मोठ्या साम्राज्याच्या सम्राज्ञी ज्यांनी संपूर्ण भारतामध्ये पुनर्निर्माणाचं कार्य केलं, एका छोट्याशा खोलीत राहणाऱ्या, अतिशय कमी अशा प्रकारच्या आपल्या गरजा ठेवणाऱ्या आणि अतिशय साधं जीवन जगणाऱ्या, म्हणजे सगळं काही असताना हे माझं नाहीये, हे समाजाचं आहे, मी केवळ याची विश्वस्त आहे, अशा प्रकारचा विचार मांडणाऱ्या अहिल्यादेवी या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं मोठेपण हे यामध्येच आहे.